वेगवेगळ्या टाईपने आपण भेंडीची भाजी बनवतोच, पण ह्या पद्धतीने तुम्ही जर भेंडीची भाजी बनवली तर सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडेल आणि खूपच चटपटीत आणि चवदार अशी ही भाजी बनते आणि बिलकुल चिकट ही बनत नाही. ह्याच्यात मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही ही recipe पूर्ण बघा आणि recipe आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी पावशेर भेंडी घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि ही भेंडी आपण अशी लांब कट करून घेणार आहोत. ह्या लांब साईजमध्ये आपण सगळी भेंडी इथे कट करून घेणार आहोत. भेंडी ही छान पुसून घ्यायची आहे, त्याच्यामुळे भेंडी बनवताना ती खूप चिकट वगैरे अशी होत नाही. ह्या पद्धतीने आपण भेंडी पूर्ण कट केली आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या आहे लांब लांब ह्या पद्धतीने. एक मोठा बटाटा असा बारीक स्लाइसमध्ये लांब असा कट करून घेतला आहे आणि एक कांदा तोही असा लांब असा कट करून घ्यायचा आहे. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यावर याच्यामध्ये 1 चम्मच भरून जिरा टाकते आहे. जिरा तडतडल्यावर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची जी लांब कट करून घेतली होती ही हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि सोबतच कांदाही टाकून घेणार आहोत. हे सगळं आपल्याला खूप जास्ती भाजायचं नाही, 1 मिनिट बस परतून घ्यायचं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये बटाटा टाकणार आहे आणि बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो. तर कांदा आणि हिरवी मिरची हे दोन्ही छान असं बटाट्यासोबत परतल्या जाईल, भाजल्या जाईल. तर बटाटा टाकल्यावर आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये मी अर्धा चम्मचपेक्षा कमी मीठ टाकते आहे की बटाटा हा छान शिजेल. मीठ टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यावर आपण झाकण ठेवून हे एक 4 ते 5 मिनिटं आपण शिजून देऊ. हे बटाटे आपण 4-5 मिनिटं शिजू दिले होते. आता ह्याच्यामध्ये बटाटे हे छान शिजले आहेत. खूप जास्ती ओव्हरकुक होऊ द्यायचे नाही, कारण भेंडीसोबतही बटाटे हे अजून शिजल्या जातील, तर हाताने तुटू शकतात एवढे हे बटाटे शिजले आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये भेंडी टाकून घेणार आहोत. तर भेंडी टाकून हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपण परत हे 2-1 मिनिटं शिजू देऊ.
2 मिनटं आपण हे शिजू दिल्यानंतर हे छान असं परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जे मसाले लागणार आहेत ते टाकून घेणार आहोत. तर इथे मी थोडीशी हळद टाकते आहे. एक मोठा चम्मच भरून मिरची पावडर टाकते. 1 चम्मच मसाला टाकायचा आहे. आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि मसाल्यासोबत परत 1-2 मिनटं आपण ही भेंडी आणि सगळं छान शिजू देऊ. तर आपण याच्यावर झाकण ठेवून हे शिजू द्यायचं आहे मस्त, कारण वाफेवर भेंडी ही छान शिजते पण आणि छान मोकळी मोकळी बनते. आता इकडे 2 चम्मच मी दही घेतली आहे आणि दहीमध्ये 1 छोटा चम्मच भरून मी बेसन टाकणार आहे, कारण दही आणि बेसन टाकल्यामुळे भेंडीच्या भाजीला छान असं बाइंडिंग येतो, मस्त अशी भाजी बनते, मसाले सगळीकडे छान लागतात. तर हे दही आपण भेंडी शिजल्यावर नंतर टाकायचं आहे, कारण याच्यामध्ये बेसन टाकल्यामुळे मग ते भाजी ही चिपकू शकते खाली. तर आपण हे भेंडी शिजल्यावर टाकणार आहोत. आणि दही टाकल्यामुळे भेंडीची चवही खूप छान इम्प्रूव्ह होते, मस्त अशी टेस्ट थोडी आंबट अशी लागते. तर आपण हे दही टाकून घेऊ. आणि दही आणि हे बेसन आपण जे मिक्स केलं होतं हे मिश्रण टाकल्यावर फक्त 1 ते 2 मिनटं आपण ही भाजी परतून परतून घ्यायची आहे. आणि खूपच मस्त अशी चवदार आणि खूप छान मोकळी मोकळी ही भाजी तयार होते. बिलकुल चिकट भेंडीची भाजी बनत नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने ही भेंडीची भाजी नक्कीच बनवा. खूप छान अशी ही बनते. तुमच्या घरात प्रत्येकाला ही भेंडीची भाजी आवडेल. तर ह्याच्यामध्ये आता वरून आपण थोडी मस्त हिरवी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं मीठ मी इथे टाकणार आहे, कारण आपण आधी मीठ खूप कमी टाकलेलं होतं. तर मीठ हे भेंडीमध्ये शेवटीच टाकायचं आहे, त्याच्याने भेंडीचा जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. ते कोथिंबीर टाकते आहे आणि इथे आपली ही भेंडीची भाजी तयार आहे. खूप टेस्टी आणि मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही recipe पूर्ण बघितली त्याच्याबद्दल thank you.